कोपरगाव शहरात के टी पी एल क्रिकेट स्पर्धेत झाली सुरुवात. कोपरगाव शहरासह तालुक्यातील युवकांना सोशल मीडियापासून दूर करण्यासाठी, त्यांना मैदानी खेळाकडे आकर्षित करण्यासाठी तसेच कोपरगावातील क्रिकेट खेळाडूंना एक हक्काचे व्यासपीठ भेटावे व यातून अनेक प्रतिभावंत खेळाडू नावारूपाला यावे या हेतूने कोपरगाव तालुक्यात प्रथमच बॉक्स टर्फ क्रिकेट अर्थात कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मिस्ट्री इन्व्हेस्टचे ऋषभ तपसे, निखिल खुबानी, शुभम मनोज अग्रवाल, प्रशील ठोळे, सनी आव्हाड, विक्रम मुंदडा यांच्या वतीने करण्यात आले असून या बॉक्स टर्फ क्रिकेट लीग स्पर्धेचे हे पहिलेच पर्व आहे. सदर स्पर्धेचा शुभारंभ शुक्रवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संजीवनी कॉलेजच्या मागे असलेल्या स्ट्राईक झोन टर्फ या ठिकाणी मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे. सदर स्पर्धेचे उद्घाटन समता नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक, व्यापारी महासंघाचे गुलशन होडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी समता नागरी सहकारी पतसंस्थेचे व्यवस्थापक सचिन भट्टड, एजीएस हॉस्पिटलचे चांगदेव कातकडे, सुप्रसिद्ध उद्योजक शुभम नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन मनोज अग्रवाल, ठोळे उद्योग समूहाचे राजेश ठोळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी राष्ट्रगीत म्हणत नाणेफेक करून या सामन्याला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेत स्वस्तिक champions, rainbow Indians, unit warriors, Hode thunders, Krishnani knights riders, house of टार्क्स, काले रॉयल, डिवाइन डायमाइटस, कॅफे स्पोर्ट, मवेरिकस, महाराजा सुपर किंग असे एकूण दहा संघ सहभागी झाले आहे. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफीचे अनावरण करण्यात आले असून खेळाडूंना खेळाची शपथ देण्यात आली आहे. सदर क्रिकेट स्पर्धेचा पहिला सामना रेनबो इंडियन्स व युनिट वॉरियर्स यांच्यात संपन्न झाला. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी कोपरगावकरांनी व क्रिकेट प्रेमींनी मोठी गर्दी करत भरभरून प्रतिसाद दिला असून आयोजकांचे भरभरून कौतुक केले आहे.
कि पिछले डेढ़ महीने से ये लोग अपने लिए इतनी मेहनत कर रहे हैं और ये शो यहाँ खड़ा किया है अपने लिए. आणि हे काही सोपं काम नाही आहे. आम्ही आम्ही सुद्धा इव्हेंट ऑर्गनाईज करतो आणि त्याला किती मेहनत लागते आणि दीड महिन्यापासून हे रात्री म्हणजे रात्री झोपतच नसतील I think. आणि यांनी यांच्या वाईफ सुद्धा माहेरी पाठवून दिल्या, ते काही परत डोक्याला त्रास नको. Anyways, thank you so much. एक आगळा वेगळा इव्हेंट कोपरगावात ऑर्गनाईज केला आहे आणि असा इव्हेंट न भूतो न भविष्यती, कारण की खेळ आणि वेगळ्या म्हणजे मॅचेस होतात कोपरगावात, परंतु या प्रकारच्या मॅचेस के टी पी एल आणि सर्व स्टँडर्ड क्राऊड, इथे सर्व टीम्स आहेत, कातकडे, अं, कृष्णानी, होडे, डॉक्टर अभिजित आचारी, एकदम वेगवेगळ्या सगळ्या काले सगळ्या बेस्ट व्यापाऱ्यांच्या टीम इथं आल्या आहेत. आणि यांचा जो ऑक्शन आपण पाहिला असतं तर mind blowing. Hats off to you guys. आणि सर्व टीम्स, सर्वांना wish you very all the best. आणि मेन असं की कोण जिंकेल, कोण हारेल, एक जिंकणार, एक हारणार. हारणार तो पुढच्या वर्षी परत ट्राय करणार, He'll be learning learning lesson. आणि जो जिंकणार, जो जीता वही सिकंदर. Wish you all the very best and keep the josh, keep the excitement. Thank you.
नमस्कार, मी शालिनी खुबानी. आपण इथे ज्या इव्हेंटसाठी अ, हे कवरिंग करतोय तो इव्हेंट मिस्ट्री इव्हेंट्सनी ऑर्गनाईज केलेला आहे आणि ह्यातले जे सहा जणांची टीम आहे त्यातला एक माझा मुलगा निखिल खुबानी. अतिशय प्राऊड असा मोमेंट आहे माझ्यासाठी, कारण अ, आपण म्हणतो की हे जे काही आउटपुट तुम्ही बघत आहात तो फक्त बघणाऱ्यांना दिसतो की हा रिझल्ट आहे, पण ह्याच्या मागची जी मेहनत आहे ती मी अगदी जवळून बघितलेली आहे. म्हणजे रात्र दिवस एकच ध्यास की कसं हा इव्हेंट सक्सेसफुल होईल आणि ह्यात काहीच कमी नाही पडली पाहिजे, कुठेही चुकलो नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, असं मला वाटतं की जेव्हा आपण कुठलाही इव्हेंट पहिल्यांदा आणतो तर त्याच्यामध्ये खूप गोष्टी अशा असतात ज्या आपल्यासाठी नवीन असतात, जे आपण कधी केलेले नसतात, कधी बघितलेले नसतात आणि हे आपण कोणाच्या गायडन्सनी करतो. ह्यामुळे खूप गोष्टी ट्रायल आणि एरर बेसवर असतात. त्यातही सगळ्या गोष्टींचा विचार करून शक्य तेवढं अचूक निर्णय घेणे हे एक मोठं चॅलेंज असतं. आणि ह्या चॅलेंजमध्ये ह्या जे सहा पोरांची टीम आहे ते त्यांचं आपसी व्हायब्रेशन इतकं सुंदर आहे, इतकी छान त्यांची फ्रेंडशिप आहे आणि केमिस्ट्री इतकी छान जुळून आलेली आहे की आज जो हा इव्हेंट आपण बघायला मिळतो आहे आपल्याला तो ह्या लेवलवरचा केवळ आणि केवळ त्यांच्या आपसी अंडरस्टँडिंगमुळे आहे. त्यांची चिक्काटी, त्यांची मेहनत, त्यांची जिद्द आणि काहीतरी नवीन कोपरगावात आणायचा ध्यास ह्यामुळेच आहे. मी अतिशय अतिशय प्राऊड फील करते की या सहा मुलांची जी टीम आहे मिस्ट्री इव्हेंट्स, त्यांनी इतका सुरेख, इतका सुंदर, अमेझिंग इव्हेंट आपल्यासाठी आणला आहे. Thank you so much, thank you so much Mystery Events.
आताच तुम्ही सांगितलं का तुमच्या मुलगा सहभागी झालेला आहे. एक आई म्हणून आपण काय सांग- आपल्याला काय वाटतंय?
बहुत ही अच्छी फील्डिंग वहां
आई म्हणून आपल्याला काय वाटतं?
आई म्हणून ऑब्व्हियसली खूप प्राऊड फिलिंग आहे माझ्यात की जे दिवस रात्र त्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत आज ज्या स्वरूपात मला बघायला मिळते ते आपण अपेक्षा केली त्यापेक्षा कित्येक पटीने ती खूप उंचीवर गेली आहे. हे बघून निश्चितच आनंद द्विगुणित झाला आहे माझा. I am so proud of him.
प्रथमच के टी पी एलच्या मॅचेस होत आहे, काय वाटतं आपल्याला बद्दल?
अ, मला असं वाटतं आहे की पहिल्यांदा के टी पी एल जसंच की मिस्ट्री इव्हेंट्सनी जे आहे हा इव्हेंट लॉन्च केलेला आहे, तर अ, मला कोपरगावात हा इव्हेंट झाल्याबद्दल खूप खूप असं अभिनंदन, अ, गर्व वाटतो आहे की कोपरगावमध्ये असे इव्हेंट होत आहेत. अ, जसं की के टी पी एलचा आपण आता इव्हेंट बघत आहात जो चालू आहात, तर मी रेनबो इंडियन्स ह्या टीमला सपोर्ट करत आहे. तर आपण बघत आहात.
इतर मॅचेसमध्ये आणि ह्या मॅचेसमध्ये काय फरक वाटतो?
अ, इतर मॅचेसमध्ये आपण बघतो की स्टेडियममध्ये फ्रीली आपण खेळतो, पण हा एक टर्फ इव्हेंट आहे. अ, ज्याप्रमाणे याची स्कोरिंग व प्ले प्लेईंग मेथड्स खूप डिफरंट असतात, तर हा पण एक अ, जो प्लेईंगचा मेथड आहे तो आपण फॉलो केला पाहिजे आणि पुढं नेला पाहिजे, अ, जो की वेस्टर्न कंट्रीमधून आपल्याकडं आपल्यापर्यंत आलेला आहे.
कोपरगांव में मिस्ट्री इवेंट्स का बहुत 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 thank you. पहली बार इन्होंने बहुत अच्छा ऑर्गेनाइज़ किया है के टी पी एल. बहुत मज़ा आ रहा है हम सबको. We are very proud of Mystery Events.
तुम्ही पण या आणि आम्हाला जॉईन करा आणि खूप मजा येत आहे.
कोपरगांव में first time K T P L matches हो रहे हैं. Thank you so much for this Mystery Events. बहुत मज़ा आ रहा है फर्स्ट टाइम ये सब देख के. Thank you, thank you so much.
या ठिकाणी के टी पी एल या ग्रुपनं या ठिकाणी या सामन्याचं आयोजन केलेलं आहे. संपूर्णतः क्रिकेटच्या खूप वेगळा गेम या टर्फ विकेटवर त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बक्षीसही चांगलं एक लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक आणि एक्कावन्न हजाराचं दुसरं पारितोषिक त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि ह्या क्रिकेटचे नियमसुद्धा खूप वेगळे आहेत. ज्यावेळेस आम्ही सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये डे नाईट क्रिकेट स्पर्धा बाबा क्लबच्या भरवायचो आणि सगळे इंटरनॅशनल नियम त्या ठिकाणी चालत होते. आजचा हा जर नियम बघितला तर इथं फलंदाज जर मॅजिक बॉलवर आऊट झाला तर त्याच्या पाच धावा या वजा केल्या जातात, म्हणजे त्याच्या एकूण स्कोअरमधून. त्या खूप खूप वेगळे नियम आहेत. या ठिकाणी समोर जर लागला तर सहा रन आहेत आणि समोर उंच याला जर लागून कॅच घेतला तर तो फलंदाज बाद होतो. म्हणजे तो षटकार मारण्याच्या नादातही या ठिकाणी बरेचसे फलंदाज बाद होताना दिसत आहेत. चला, देश बदलतो आहे त्याप्रमाणे क्रिकेटसुद्धा बदलतं आहे आणि म्हणून या नवीन क्रिकेटलासुद्धा आपण या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देऊयात. खेळ संपूर्ण खेळा खेळाडूंनाही या ठिकाणी आम्ही विनंती करू की हा खेळ केवळ खेळाच्या भावनेतून खेळा, बक्षीस जिंकण्यासाठी किंवा ते पैसे मिळवण्यासाठी हा खेळ नको. तर आपल्या क्रिकेटला कुठंही गालबोट न लागता आपला हा जो खेळ आहे हा या ठिकाणी खेळावा, अशी मी संपूर्ण क्रिकेटर्सना आणि संपूर्ण टीमांना या ठिकाणी विनंती करतो.
आज कोपरगाव शहरामध्ये के टी पी एलची प्रथमच हे सामने भरवले जात आहेत, कसं वाटतंय आपल्याला?
अतिशय चांगले स्पर्धा या ठिकाणी या ग्रुपनी भरवलेली आहे. मिस्ट्री ग्रुप इव्हेंट्स या ग्रुपनी या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खूप चांगलं नियोजन या मुलांनी केलेलं आहे. असं की आपण जर बाहेर बघितलं तर फूड स्टॉल, त्यानंतर बसण्यासाठी बैठक व्यवस्था, या ठिकाणी अंपायर, नवीन नवीन जे टी व्ही कॅमेरा टाईप जो कॅमेरा आहे त्यात किती स्पीडनी बॉल टाकला हा सुद्धा या ठिकाणी समजू शकतो. म्हणजे त्यांनी खूप चांगली तयारी या ठिकाणी केलेली आहे आणि खरोखर ही स्पर्धा खूप अशी यशस्वी होईल असं तरी मला या ठिकाणी आत्ता वाटतंय.
मध्ये के टी पी एलचा सामना तुम्ही बघण्यासाठी आला आहेत, काय वाटतंय तुम्हाला हे सामने बघून, काय सांगणार?
असे सामने नेहमीच आपल्या कोपरगाव शहरात व्हावे अशी माझी इच्छा आहे.
कुशल कुशल
अतिशय सुंदर असं यांनी सर्व बनवलेलं आहे आणि याच्यातनंच नवीन नवीन खेळाडू आपले राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि वेळ आली इंटरनॅशनल लेवलला सुद्धा जाऊ शकतात.
कदम कुशल को गेंद करेंगे. ये गेंद जीत हुए, स्टंपिंग किया था वहां पर, लेकिन अपने क्रीज में मौजूद अभिजीत अभी भी कुशल को अगली गेंद कदम
आपल्या कोपरगावातील हा स्तुत्य असा उपक्रम आहे. याचं मी ने सर्वांचा खूप खूप मी अभिनंदन करतो, सर्व आयोजकांचं मी अभिनंदन करतो आणि असंही आव्हान करतो की कोपरगाववासियांनी अजूनही दोन दिवस आपल्या अजून कोपरगाव शहरात असे क्रिकेट सामने चालू राहणार आहेत, सर्वांनी बघावे अशी मी सर्वांना विनंती बी करतो.
साहिल आमेड की ओर से.
सदर स्पर्धा पंधरा ते सतरा मार्च दरम्यान शहरातील संजीवनी कॉलेजच्या मागे असलेल्या स्ट्राईक झोन टर्फ या ठिकाणी सायंकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत संपन्न होणार आहे. या क्रिकेट लीगचा आनंद घेण्यासाठी कोपरगावकरांनी यावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
आम्ही सहा जणं, म्हणजे के मिस्ट्री इव्हेंट जे आहेत, आम्ही सहा जणं, ते आम्ही दर फ्रायडेला इकडे येतो खेळायला. आणि दरवेळी जेव्हा आम्ही यायचो ना, आम्हाला असं वाटायचं मनात की अरे, काहीतरी एक इव्हेंट व्हायला पाहिजे असं टर्फ क्रिकेटचं. आणि काय माहिती कसं हे झालं की सगळे एकत्र तयार झाले हा इव्हेंट स्वतः करायला. अँड सर्वात बेस्ट तर आम्हाला स- आधी सर्वात फर्स्ट मिस्टर राजेश ठोले, त्यांनी आम्हाला म्हणजे ह्याच्यात आम आमच्या ह्या आयडियावर खूप आम्हाला सपोर्ट दिला. त्यानंतर आम्हाला सर्वात पहिल्यांनी मिस्टर संदीप कोयटे यांनी आम्हाला जे टायटल स्पॉन्सरशिप दिली, त्याच्यावरनं आम्हाला कळालं की काहीतरी बरोबर होतं आहे. मग सेकंड आम्हाला जॉईन झाले सर्वात फटाफट मिस्टर प्रसाद कातकडे, एस जे एस हॉस्पिटलचे ओनर. अँड असं हे आल्यावर आम्हाला टीम ओनर्स गोळा करायला दोन दिवस पण नाही लागले. ते झालं की मग बाकीचे स्पॉन्सर, जसे jersey sponsor, man of the match, man of the tournament, जसे जर्सी स्पॉन्सर आपले आहेत ग गौरव पांडे, पांडे स्वीट्सचे, कलश readymades, and man of the match आहे अ, यश विस्पुते, मॅन ऑफ the tournament आहे अजिंक्य भन्साली, भन्साली ॲग्रोटेक, लक्ष्मी केमिकल्स आहेत आपले फॉर टॉस का बॉस अँड पासेस स्पॉन्सर. तर अ, हे सगळे एवढे आपला आम्हाला सपोर्ट दिलं सगळ्यांनी. आणि हे सगळं झाल्यावर आम्ही म्हणजे आम्हाला असं झालं की आता तर आपल्याला खूपच भारी करायचं आहे प्रोग्राम. तर आम्हाला जेवढं जमलं, आमची जेवढी परिश्रम होती, जेवढं म्हणजे सगळे रात्र मी म्हणजे फक्त चार तास झोपी झोपीवर आपण काढलेले आहे आम्ही मागचे दोन महिने. आणि फक्त असं होतं की बाबा ट्राय रजिस्ट्रेशन्स नीट आले पाहिजे, मग ट्रायल चांगलं झालं पाहिजे, ऑक्शन चांगलं झाले पाहिजे अँड इन the end हे मॅचेस चांगले झाले पाहिजे. अँड हार जीत काही असो, लोकांनी मजा केली पाहिजे. तर हेच आहे की बाबा लोकांनी घरी न बसता इकडे यावा, इकडे लाईव्ह मॅचेस बघावा, माहोलचा एकदम स्वाद घ्यावा. आणि सोबत आपण फूड स्टॉल्स पण ठेवलेले आहेत, ताकी लोकांना घरी बसून जेवायचं वगैरे प्रॉब्लेम नको, इकडे येऊन ते खाऊ शकतात. खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, पावभाजी, पाणीपुरी, भेळ, कोल्ड कॉफी वगैरे सगळं आपण ठेवलेलं आहे. तर मी हेच म्हणेल अख्ख्या कोपरगावकरांना की तुम्ही या आणि इकडे के टी पी एलची मजा घ्या. Thank you.
आज जे तुम्ही संकल्पना साकारली होती के टी पी एल व्हावं कोपरगाव शहरामध्ये, आज खऱ्यानं सुरुवात झाली के टी पी एलला, तर कसं वाटतंय?
येस, फायनली सुरू झालेली आहे. एक थोडंसं रिलीफ पण आहे, पण एक टेन्शन पण आहे की बाबा होणार काय अजून पुढचे दोन दिवस आहे ते. पहिला दिवस सुरुवात तर झाली आहे, आता पुढचे दोन दिवस होणार काय आहे? फक्त एक भीती आहे की काही म्हणजे प्रॉब्लेम नको यायला, एकदम स्मूथली जेवढं झालं तर तेवढं चांगलं होईल आम्हाला. अँड तेच आहे की बाबा लोकांनी प्रेम द्यावा, इकडे येऊन मॅच बघावा आणि इकडचा आनंद घ्यावा, तेवढंच एक आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. Thank
आज के टी पी एलच्या मॅचेस भरवल्या गेलेल्या आहे, आजपासून खऱ्यानं शुभारंभ होतोय, कशा पद्धतीने या मॅचेस भरवण्यात आलेल्या आहे, काय सांगणार आपण याबद्दल?
अ, आम्ही मिस्ट्री इव्हेंट्स चे सहा लोक आम्ही जवळजवळ दोन महिन्यापासून के टी पी एल दोन हजार चोवीस ह्याचं आम्ही अ, तयारीला लागलेलो होतो. तर ह्या तयारीमध्ये आमचा खूप वेळ आम्ही ह्या अ, म्हणजे तुम्हाला आज दिसतच असेल की आम्ही खूप वेळ दिला आणि आज हा जो प्रसंग आहे इथं आज तुम्हाला दिसतोच आहे की इथं आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. तर अ, आम्ही लोकांना असं सांगू इच्छितो की तुम्ही अ, इथे येऊन घरी मोबाईल वगैरे ह्या सर्व गोष्टी अ, बघण्याचं सोडून इथे येऊन तुम्ही के टी पी एलचा आनंद घ्यावा. अ, आम्ही इथं बसण्यासाठी लेडीज व जेंट्स सगळ्यांना इथं चांगली व्यवस्थाही केलेली आहे. अ, तर आज के टी पी एल दोन हजार चोवीसचा उद्घाटनाला अ, समता पतसंस्थाचा परिवार व एस जी एस हॉस्पिटलचा परिवार अ, व आमचे स्पॉन्सरर्स इथे उपस्थित होते. अ, तर त्यांच्या उपस्थित आज इथे बॉक्स क्रिकेट टर्फ प्रीमियर लीगचा आज इथं उद्घाटन झालेलं आहे.
यावेळी समता नागरिक पतसंस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी संदीप कोयटे, रेनबोचे संजय नागरे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगरसेविका सपना मोरे, गणेश आडाव, डॉक्टर संकेत मुळे, डॉक्टर शिरीष मुळे, के जे सोमय्या महाविद्यालयाचे संदीप रोहमारे यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, छोटे मोठे व्यापारी, संघ मालक, खेळाडू, प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. या स्पर्धेची सुंदर अशी कॉमेंट्रीची भूमिका संतोष गंगवाल, राजेंद्र होन यांनी पार पाडली. यावेळी उपस्थितांनी खेळासह त्या ठिकाणी लागलेल्या विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलला भेट देत मनमुराद आनंद लुटला.